पण रसिकाताई, आपलं खूप छान त्याला साथ लाभली आहे आणि म्हणून आता 50 वर्षानंतर खऱ्या अर्थाने वेगळं पर्व त्याचं सुरू होतंय आणि आमचा सगळ्यांचा आशीर्वाद, शुभेच्छा त्याच्या पाठी निश्चित आहेत. आणि एक चांगलं जबाबदारीचं भान ठेवून राजाने जिल्हा प्रमुख म्हणून भूमिका बजावली. राजकीय दृष्ट्या यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषद निश्चित आपण सगळे निवडून द्यायचं आहे, त्याच्यामुळे कुठेही शंका घेण्याचं कारण नाही आहे. जरी महायुतीमध्ये काही उलटफेर झालं तरी चालेल, पण ही सीट आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्याच्यामध्ये काय वावगं नाही आहे. त्याच्याबद्दल काय करायचं मी नक्की करेन, पण ती गणित आम्ही सगळी लावू. पण ही सीट का, तर या कुर्डूस मतदारसंघाचा पूर्व इतिहास आम्हाला माहिती आहे आणि ह्याच्यामुळे आम्ही खूप अन्याय आम्ही सहन केलेली मंडळी आहोत आणि मग त्याचा न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थाने तालुका संघ. खरं तर राजा केणीचा प्रवास हा सगळ्यांनी अतिशय जवळून बघितलेला आहे. कदाचित 30 वर्षापूर्वीचा तो राजकीय प्रवास जिथून राजांनी सुरू केला, त्यावेळची ती इथली राजकीय परिस्थिती आणि आता 50 वर्ष होत असताना आताचा राजकीय काळ या जमीन आसमानचा फरक आहे. त्यावेळेला एक शब्द जर चुकीचं बोललं की हल्ला बोल व्हायचा. आता मोबाईलवर काही जरी बोललं तरी काही होत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि अशा काळामध्ये राजाने खऱ्या अर्थाने सगळ्यांना घेऊन राजकीय प्रवास सुरू केला. आम्ही देखील राजाबरोबर ती पक्ष परिवर्तन केलं जरूर, पण त्या त्या वेळची ती राजकीय परिस्थितीला अनुसरून आम्ही नक्की केलं. पण मनाने हिंदुत्व जाणणारे मानणारे असल्यामुळे शिवसेनेचा जन्म झाला आणि हा प्रवास खऱ्या अर्थाने इथवरचा सुरू झाला. राजाचे अनेक कार्यक्रम प्रतिवर्षी आपण बघतो, त्याच्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी खूप मोठे कार्यक्रम राजा खऱ्या अर्थाने घेत असतो. अनेकांचा सन्मान मान सोहळा या ठिकाणी तो साजरा करतो. असा बराच प्रवास राजाचा सांगता येईल, पण त्याला 1-1.5 तास जाईल. पण खरं आहे, सायकलवरून झालेला प्रवास आज खऱ्या अर्थाने 1 नाही 2 नाही 3 फोर व्हीलर गाड्यांपर्यंत होतो, याचा सार्थ अभिमान आहे. कार्यकर्ता नेता एवढाच मोठा झाला पाहिजे अशी माझी निश्चित धारणा आहे. अनेक नेत्यांचं असं मत अजिबात नसतं, कार्यकर्ता हा त्या त्या स्टेजवर राहिला पाहिजे. पण मला नेहमी असं वाटतं की कार्यकर्त्यांनी नेत्याच्या खांद्याला खांदा लावला पाहिजे, इतका तो मोठा झाला पाहिजे, असं माझं नक्की मत आहे. रसिकाताईंची त्याला साथ लाभल्यानंतर खऱ्या अर्थाने 50 वर्षा प्रवासामध्ये खूप मोठं परिवर्तन योगदान खऱ्या अर्थाने झाले.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.